राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सर्व काही बातम्या बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. पीक कर्जासाठी खर्च नाही, मुद्रांक शुल्क माफ, शेतकऱ्यांना दिलासा. 2 लाखापर्यंतच्या कर्जालाच सवलत. राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा निर्णय, मुद्रांक शुल्क आता माफ. बाजारमध्ये कांदा दरातील घसरणीमुळे शेतकरी गोत्यात. अतिवृष्टीनंतर कमी दराचा फटका, खर्च देखील निघत नसल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे आतोनात नुकसान. 3 वर्षानंतर सोयाबीनला 5,000 रुपयांचा दर, शेतकऱ्यांना दिलासा. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने आता 5,000 रुपयांचा दर पार केलेला आहे. सध्या जर बघायला गेलं तर तब्बल 3 वर्षानंतर सोयाबीनला 5,000 रुपयांचा दर मिळत आहे. रब्बीची ई पीक पाहणी संत नोंदणीला उदासीनतेचा खोडा, पेरा नोंदवण्याकडे शेतकऱ्यांचे दुर्लक्ष. शेतकरी स्तरावरील मोहीम अंतिम टप्प्यामध्ये. रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू असली तरी पेरा नोंदवण्याकडे शेतकऱ्यांचे दुर्लक्ष बघायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. अवकाळीच्या 31 कोटींच्या भरपाईची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मंजुरी मिळूनही निधीचा पत्ता नाही, शेतकरी सापडले अडचणीमध्ये. चंद्रपूर जिल्ह्याचे अपडेट असून शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंजूर केलेला निधी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला नाही. तात्काळ पैसे देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीमध्ये खचलेल्या विहिरींना 15,000 रुपयांचा पहिला आधार. धाराशिव जिल्ह्यामध्ये 3992 विहिरींच्या दुरुस्तीसाठी पहिल्या टप्प्यामध्ये 5 कोटी 98 लाख रुपयांचा निधी हा मंजूर झाला असून 2 कोटी 50 लाख रुपये प्राप्त. जिल्ह्यात 4 वर्षात चियाच्या क्षेत्रामध्ये तब्बल 35 पट वाढ. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी उत्पन्नाचा नवा पर्याय. 5734 हेक्टरवरती पेरणी झाली असून शेतकऱ्यांचा नवीन पिकाकडे कल. 10,000 कंटेनरद्वारे जळगावमधून झाली केळीची विक्रमी निर्यात. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये निर्यात दुपटीने वाढली. काय राव, पेट्रोल परवडले पण लसूण काही परवडेना. अतिवृष्टीमुळे उत्पादनावरती परिणाम, बाजारातील आवक कमी. किरकोळ बाजारामध्ये 200 रुपयापर्यंत आहे दर. कडाक्याच्या थंडीने केळी बागा करपल्या, शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ, नवी लागवड आली धोक्यामध्ये. सध्या जर बघायला गेलं तर कडाक्याच्या थंडीमुळे आता केळी बागा करपल्या असून शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण. रब्बी कर्ज वाटपामध्ये बँकांचा हात आखडता, वसुली थंडावल्याचा परिणाम, केवळ 30% कर्ज वाटप. सध्या जर बघायला गेलं तर रब्बी हंगामामध्ये पीक कर्जाचे वाटप सुरू असले तरी अद्याप या ठिकाणी फक्त 30% कर्ज वाटप झाले असल्याची माहिती. सोयाबीनने 5,000 तर तुरीने ओलांडला 7,000 रुपयांचा टप्पा. तुरीच्या दरामध्ये देखील वाढ. हिंगोली जिल्ह्याची अपडेट. रब्बीवर संक्रांत, कांदा, गहू, लसूण, चारा पिके रोगांच्या विळख्यामध्ये. रब्बी हंगामावरती संकट, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. गोड ऊसाची कडू कहाणी. ऊस उत्पादक शेतकरी आर्थिक संकटाच्या गर्तेमध्ये. उत्पन्नापेक्षा उत्पादन खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा कायम.
लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. मी जोपर्यंत मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सोयाबीन खरेदीच्या नोंदणीसाठी 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. शासनाच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नाफेडच्या वतीने सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांना नाव नोंदणी करण्यासाठी 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन. बांधकाम कामगारांसाठी खंडीभर योजना, दलालच ठरत आहेत लाभार्थी. कामगारांसाठी 32 पेक्षा अधिक योजना. कुटुंबात एकही शासकीय नोकरदार नसतानाही अनेक लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द, पर्याय निवडताना झाली चूक. बाळासाहेब असते तर त्यांना आनंद झाला असता, मराठी माणसांसाठी आम्ही दोन भाऊ एकत्र आलो, राज ठाकरे यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या समस्या प्राधान्याने सोडवा, अन्यथा गय केली जाणार नाही, आमदार मनोज कायंदे यांच्या अधिकाऱ्यांना सूचना. कापूस दरामध्ये आशादायक उसळी, हिंगणघाट बाजारामध्ये FAQ कापूस 8045 रुपयांवरती. लाडक्या बहिणींची लागणार लॉटरी, राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे लवकरच 2100 रुपयांचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता. देशाच्या तांदूळ निर्यातीमध्ये 19% झाली वाढ, आफ्रिकन देशांसाठी दिलासा देणारी बाब. विदर्भातील सिंचन प्रकल्प निधीच्या दुष्काळामुळे कोरडे, 60,000 कोटींच्या प्रतीक्षेत विदर्भाचा शेती विकास. दुष्काळ प्रवण विदर्भामध्ये शेतीला स्थैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सिंचन प्रकल्पांचे वास्तव्य आज गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरले आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, फेरफार नोंद आता होणार झटपट. शासनाने ई हक्क प्रणाली सुरू केली असून त्या अंतर्गत 11 विविध सेवा ऑनलाईन दिल्या जात आहेत. त्यामुळे आता वारस नोंद, ई करार, कर्जाचा बोजा चढू नये अशा कामांसाठी शेतकऱ्यांना यापुढे तलाठी कार्यालयामध्ये जाण्याची गरज नाही. भारताच्या शेती क्षेत्राची 10 वर्षामध्ये 4.42% दराने वाढ, नीती आयोगाचा अहवाल. सातबारा उतार्यावरती आता पतीसोबत येणार पत्नीचे देखील नाव, शेत दोघांचे अभियानाला आता सुरुवात करण्यामध्ये आली आहे. खरडून गेलेल्या जमिनींसाठी शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. पिकांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता जमिनींची नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांना भरपाईची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, नुकसान भरपाईच्या लाभासाठी फार्मर ID अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ CSC सेंटरवरती जाऊन eKYC करावी असे आवाहन करण्यामध्ये आले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत होती. आतापर्यंत राज्यातील साधारणतः 92% पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली असून आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. प्रत्येक शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणे अत्यंत आवश्यक असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आवाहन.
ज्वारीच्या बोगस बियाणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. राष्ट्रवादीसह शेतकऱ्यांचे कृषी विभागाला निवेदन बघायला मिळत आहे. पाथर्डी येथील अपडेट असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. उसाला तुरे आल्यामुळे तोडणी मजुरांकडून आर्थिक लूट होत आहे. शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना आता भुर्दंड. लाडकी बहीण योजनेचे पैसे निवडणुकीनंतरच द्या, काँग्रेसचे राज्य निवडणूक आयोगाला पत्र. सध्या जर बघायला गेलं तर आतापर्यंत 17 हप्ते बहिणींच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता जमा होणार. ई पीक पाहणी करा, अन्यथा मदत मिळणार नाही. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. रब्बी हंगामाची ई पीक पाहणी सुरू असून ज्या देखील शेतकऱ्यांनी अद्याप देखील ई पीक पाहणी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी. उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका कायम. सध्या जर बघायला गेलं तर आपल्याला आता तापमानामध्ये चढउतार बघायला मिळत आहे. सध्या उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे कांदा उत्पादकांच्या डोळ्यामध्ये पाणी, उत्पादन खर्च वाढला, आठवड्यामध्ये 700 रुपयांची घसरण. सध्या जर बघायला गेलं तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांना दिलासा, कापसाच्या दरामध्ये 1,500 रुपयांची वाढ, उत्पादक शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित, साठवणूकदार व्यापाऱ्यांना देखील मोठा दिलासा. सध्या जर बघायला गेलं तर कापसाच्या दरामध्ये आता सुधारणा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. तसेच आता कापसाच्या दरामध्ये आणखीन वाढ होण्याची दाट दाट शक्यता वर्तवण्यात आली. शेतकरी उत्पादक संस्थांचा कारभार ढेपाळला. सध्या जर बघायला गेलं तर राज्य सरकार शेतकरी उत्पादक संस्थांसाठी म्हणजेच की FPOसाठी अनेक योजना राबवत आहे, आर्थिक पाठबळ उपलब्ध करून देत आहे. तरी देखील राज्यातील FPOंचा कारभार ढेपाळल्याचे सध्या समोर आले आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकरी संस्थांचा कारभार ढेपाळला. धाराशिव जिल्ह्यातील 8 तालुक्यांची खरीप हंगामातील अंतिम पैसेवारी 50 पैशांखाली, शेतकऱ्यांना पीक विमा व शासकीय सवलतींचा दिलासा मिळण्याची शक्यता. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी जाहीर झाली आहे. यामध्ये आता धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्याची अंतिम पैसेवारी 50 पैशांखाली. अजित पवार यांनी युतीचा धर्म पाळला नाही, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती गंभीर आरोप केला. राज्यातील तब्बल 45 लाख महिलांची KYC बाकी. सरकारने महिलांना eKYC करण्यासाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत दिली होती. सध्या जर बघायला गेलं तर लाखो महिलांची अद्याप देखील eKYC नाही. येत्या 5 वर्षामध्ये मुंबईला जागतिक दर्जाचे शहर बनवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचा वचननामा. सध्या जर बघायला गेलं तर येत्या 5 वर्षामध्ये मुंबईला जागतिक दर्जाचे शहर बनवणार असल्याचा महायुतीचा वचननामा.
पीएम किसानच्या 22व्या हप्त्याचे 2000 रुपये कधी मिळणार? शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर 22वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. सध्या जर बघायला गेलं तर समोर आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा 22वा हप्ता जमा होण्याची शक्यता असून शेतकऱ्यांना आता ई-केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. थंडीचा मूड बदलतोय, किमान तापमानामध्ये चढ उतार, ढगाळ वातावरण, गारठा कमी होणार. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्याच्या तापमानामध्ये सध्या आपल्याला चढ उतार बघायला मिळत आहे. सध्या जर बघायला गेलं तर सध्या गारठा काहीसा कमी झाला आहे. पांढऱ्या सोन्याला चकाकी, हमीभावाची सीमा ओलांडली. सध्या जर बघायला गेलं तर आता पांढऱ्या सोन्याच्या किमतीमध्ये चांगलीच सुधारणा बघायला मिळत आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये आता कापसाच्या दराने 8,000 रुपयांचा टप्पा पार केला असल्याचं देखील बघायला मिळालं. शेती करणं म्हणजे केवळ मातीशी खेळणं नाही तर निसर्गाशी झुंज देणं असतं. कधी पाऊस जास्त तर कधी कमी तर कधी पिकाला भाव नाही. अशा परिस्थितीमध्ये सरकारची छोटीशी मदतसुद्धा शेतकऱ्यांसाठी आधार ठरते. लवकरच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या बातम्या आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.